नमस्कार. आज आपण नवीन विषयाची पोलखोल करणार आहोत. साधारणतः सध्याला आता मोठ्या प्रमाणात अमेरिका आणि भारत यांच्या द्विपक्षीय करार झालेला आहे आणि त्या कराराच्या माध्यमातून काही गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशा प्रकारे या कराराचा नुकसान होणार आहे हे आपण स्पष्टपणे आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. महत्त्वाचं पाहूया आपण तिथली परिस्थिती, अमेरिकेत कशा पद्धतीने शेती केली जाते आणि कशा पद्धतीने शेतीतलं उत्पादन घेतलं जातं. अमेरिकेमध्ये साधारणतः मोठ्या प्रमाणात जे शेतकरी आहेत ते भौगोलिक दृष्टिकोनातून जास्त शेती असणारे, उदाहरणार्थ 200, 300, 400 एकरपर्यंत ज्यांना क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि मोठ्या प्रमाणात यांत्रिकरणच्या माध्यमातून शेती केल्यामुळे त्यांना उत्पादन खर्चसुद्धा कमी आला जातो. त्यानंतर तर तिसरा मुद्दा आहे की अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात जेनेटिक सोयाबीन उत्पादन घेतलं जातं आणि जेनेटिक सोयाबीन घेतल्यामुळे त्यांच्या सोयाबीनच्या वाणाला उत्पादन क्षमतासुद्धा जास्तीची आहे. साधारणतः आपण जर पाहिलं असेल तर 22.5 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन तिथल्या स्थानिकच्या शेतकऱ्याचा आहे आणि त्यांचा पिकाचा कालावधीसुद्धा 4 ते 5 महिन्यांचा झाला जातो. याच्यामुळं काय होतं की तिथली उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन जास्त असल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांना कमी किमतीमध्ये सुद्धा सोयाबीनची DOC देण्यास परवडलं जातं आणि मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमध्ये सोयाबीनची DOC American देशातून निर्यात केली जाते आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात काय होतं की त्यांना जास्तीचा पैसा इतर देशामधून भेटला जातो. पहिलं महत्त्वाचं पाहू की सोयाबीन हे उत्पादन कुठल्या कुठल्या देशामध्ये जास्त प्रमाणात होतं. पाहिलं तर अमेरिका, ब्राझील, अर्जेंटिना, चीन आणि भारत या 5 देशामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन झालं. आता त्यात जास्तीत जास्त अग्रेसर असणारं जर सोयाबीन उत्पादन करणारा देश कुठला असेल तर अमेरिका आहे. परंतु हे झालं तिथल्या उत्पादन क्षमता आणि तिथले सोयाबीन असेल, जेनेटिक असेल किंवा क्षेत्र जास्तीचं असेल, परंतु तिथलं सरकारसुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सबसिडी दिलं जातं. उत्पादन वाढीसाठी असेल किंवा इतर गोष्टीमध्ये असेल किंवा नुकसान झालं असेल तर त्या मोठ्या प्रमाणात दरवर्षी त्यांना सबसिडी दिली जाते आणि शेतीचा विकास होण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च केला जातो. ह्या झाल्या तिथल्या स्थानिकच्या बाबी. आता भारतातलं पाहूया. भारतामध्ये सोयाबीनचं उत्पादन क्षमता पाहिली असेल तर एकरी 4 क्विंटलपर्यंत, साधारणतः 10 हेक्टरी 10 क्विंटल ग्रामीण भागात आजही उत्पादन येतं. दुसरं आपल्याकडं भौगोलिक जर क्षेत्र पाहिलं तर 2 आणि 3 एकरचे शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतरचं पुढचं पाहूया, आपल्याकडे जेनेटिक सोयाबीन लागवडीला आजही देशामध्ये मान्यता नाही. त्यानंतर उत्पादन क्षमता असेल त्याप्रमाणे पुन्हा शासनसुद्धा आपल्याकडे शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन शासनाचा एक वेगळ्या हे आहे. मदत ही फक्त आपत्ती आल्यानंतरच केली जाते आणि ती मदतसुद्धा आपण पाहिली असेल किती स्वरूपात असते. साधारणतः या गोष्टीमुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात आज जर पाहिलं असेल तर महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यामध्ये, तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः जर आपण आजच्या घडीला पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणात 60 ते 65% शेतकरी हे कृषी उत्पादनावरच अवलंबून आहेत आणि शेतीवर त्यांचा भार झाला जातो. परंतु आजही जर पाहिलं असेल तर शेतकऱ्यांना अनेक गोष्टीतून, संकटातून जावं लागतं आणि अवकाळी असेल, उत्पादन क्षमता कमी असेल किंवा अधिकचा पाऊस असेल किंवा कमी पाऊस असेल, या गोष्टीमध्ये चक्रव्यूहामध्ये आजही शेतकरी अडकलेला आहे. बाजारपेठ त्याला मोजकी नाही. परंतु आज जर आपण पाहिलं असेल आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये उत्पादन घेऊन शेतकऱ्यांना सोयाबीनला किंवा इतर पिकाला थोडाफार भाव येत होता. परंतु आज जर आपण पाहिलं असेल ह्या अमेरिका आणि भारताच्या करारामध्ये जर पाहिलं असेल तर आपण जे माल पाठवणार आहे त्याला 18% टॅरिफ आहे. स्पष्ट ऐकून घ्या की भारतामधून जाणाऱ्या मालाला अमेरिकेमधल्या जे काही कृषी उत्पादन असेल, आपले अनेक मसाल्याचे पिकं असतील किंवा इतर पिकं असेल किंवा तांदूळ असेल, याच्या मोठ्या प्रमाणात मागणी आहे, परंतु त्याला 18% टॅरिफ लावलेला आहे. आणि अमेरिकेतून भारतात येणाऱ्या मालाला 0% टॅरिफ लावलेला आहे. म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं हे करार आहे. त्याच्यामध्ये कुठंतरी मध्य गाठला पाहिजे होता. भारतीय बाजारपेठ तर अनेक देशांना आपण खुली केलेली आहे, परंतु आपण 0% टॅरिफ देऊन तिथल्या शेतकऱ्यांना जगवण्याचा प्रयत्न करतो, परंतु भारतातल्या शेतकऱ्यांना काय करायचं? आपण जर पाहिलं असेल भारतामध्ये जर उत्पादन वाढलं किंवा अचानक भाव वाढला तर काय करतं सरकार? निर्यात बंदी आणतं किंवा इतर गोष्टी आणतं. खुली बाजारपेठ आजही आपण बाहेर निर्यात करू शकत नाही. कांद्याचे भाव 200 रुपये झाले की मध्यमवर्गीयाला त्रास होतो म्हणून शेतकऱ्यांना त्याचा झळ पोचावं लागते किंवा इतर तेलाचे भाव वाढले म्हणून पुन्हा साठा परवाना घ्यावा लागतो, साठ्यावर निर्बंध लादले जातात. तुरीच्या डाळीचा भाव वाढला तरी साठ्यावर निर्बंध लावला लागतो. म्हणजे चारी बाजूने शेतकऱ्यांना बांधून घ्यायचं, चारी बाजूने शेतकरी कसं ह्याच्यात शेतीप्रधान असणाऱ्या भारत देशामध्ये शेतकऱ्याची सुधारणा कशी होणार, याच्यावर आज सरकारने नियंत्रण आणणे गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या मालाला योग्य बाजारपेठ निर्माण करण्यासाठी आज जर आपण पाहिलं असेल तर कृषी मूल्य आयोग हा नावालाच आहे, त्याच्यावर आपल्याला कुठेही भाव दरवर्षी ज्या पटीनं वाढला पाहिजे. आपण पहिल्या मोदी सरकारच्या पहिल्या कालखंडामध्ये पाहिलं असेल की आपण उत्पादन खर्चावर जे की उत्पादन खर्च येणार आहे त्याच्यावर दुप्पट भाव देणार, शेतकऱ्यांना स्वावलंबी करणार, ह्या गोष्टी करणार. परंतु आज ही कागदावरच्या गोष्टी आहेत, कुठेही उत्पादन खर्चाच्या मानाने आजही कुठल्याही पिकाला भाव दिला जात नाही. त्यामुळं भारत सरकारने याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे की आज जरी आपल्याला अमेरिकेसारखी बाजारपेठ उपलब्ध होत असेल, परंतु त्यांच्या मालाला आपण 0% टॅरिफ देऊन काय साध्य करणार आहोत? आपल्या मालालासुद्धा मागणी असणार, इतर देशामध्ये सुद्धा आपण निर्यातीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. इतर देशांच्या बाजारपेठ आपल्या भारतीय शेतकऱ्यासाठी खुल्या करण्या गरजेचं आहे. याच्यावरच ह्या गोष्टी केल्या तरच शेतकरी सुधारला जाईल. त्याच्यावरून एकच आहे की बोलाची कडी बोलाचा भात हे ग्रामीण भागातली एक म्हण आहे. त्याप्रमाणे आजचे हे भारतीय सरकारमध्ये असणारे नेते आहेत, नुसते Make in India, Skill India, कसल्या कसल्या हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला आजही त्या गोष्टी मिळत नाहीत. आज फक्त एकाच गोष्टीची गाजा होते की केंद्र सरकार आपल्याला 2000 रुपये देते, राज्य सरकार त्याच्यात 2000ची भर देते. अहो, त्याच्यावर काय होणार आहे साध्य? शेतकऱ्याला आजही स्वावलंबी केलं तर शेतकरी कुणाच्याही समोर भीक मागायला तयार नाही, हे स्पष्ट सांगतो. कारण की शेतकऱ्याकडं कष्ट करण्याची मोठ्या प्रमाणात हे करण्याची, परंतु आज त्याला कुठं तरी लाचार बनवल्यासारखा आजचा प्रकार झालेला आहे. आणि त्यामुळं या गोष्टीवर शेतकऱ्याने उठाव केला पाहिजे आणि जे की चुकीच्या गोष्टी आहेत याच्यावर सर्वसामान्यातून भाष्य केलं पाहिजे. पत्रकार असतील किंवा इतर सोशल मीडिया असेल, याच्यावर या गोष्टी पूर्णपणे समजून सांगितल्या पाहिजे की याच्यातून काय फायदा होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे की अमेरिकेसारख्या राष्ट्रानं आपल्या मालाला 18% टेरिफ लावणे आणि त्यांच्या मालाला 0% टेरिफ लावणे हे कुठंतरी मनाला पटलं नाही. त्यामुळं आजच्या भागामध्ये या गोष्टीवर भाष्य करण्यास केलेलं आहे. पटलं तर कमेंटच्या माध्यमातून आम्हालाही तुमच्या सूचना कळवा, काही गोष्टी असतील तर ते सुद्धा कळवा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या सूचना द्या. एक शेतकरी पुत्र म्हणून एक तुम्हाला विनंती करतो आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद.